नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता सकाळचे 5 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत आणि मी आहे दादर स्टेशनवरती. मी निघालो आहे आपल्या गावाला, म्हणजे आकेरी, तालुका कुडाळ. वंन्दे भारत ह्या एक्सप्रेसने मी निघालो आहे आणि तिची वाट बघत मी आत्ता दादर स्टेशनवरती थांबलेलो आहे. मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. ही जनशताब्दी एक्सप्रेस आहे, मुंबई मडगाव, आणि हिच्या मागून आपली वंन्दे भारत येणार आहे. गर्दी बघा किती आहे. नोव्हेंबरची 30 तारीख आहे, पण या गाडीला गर्दी खूप आहे. आमचीही गाडी फुल आहे. माझं तिकीट कन्फर्म नव्हतं, काल रात्री कन्फर्म झालेलं आहे. ही आली आमची वंन्दे भारत एक्सप्रेस, मुंबई मडगाव. आम्ही कणकवलीला उतरणार आहोत. श्रावणात रत्नागिरीला जाताना मी या वंन्दे भारतमध्ये हा नाश्ता घेतला होता. तो अत्यंत बर्बाद होता, तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे यावेळेला आमच्या सौभाग्यवतीनेच ब्रेड बटर दिलेलं आहे आणि आम्ही वंन्दे भारतमध्ये चहा घेतोय. चहा चांगला असतो. आणि आता आपण नाश्ता करूया. या नाश्ता करायला. गाडीत बसल्यावरती गाडीचं स्पीड कळत नाहीये, पण ही अक्षरशः धावते. 120 किलोमीटरच्या वेगाने आम्ही चाललोय. आतमध्ये बसल्यावर कळत नाही. 5:30ला दादरहून निघालेली 11:10ला कणकवलीला पोचणार आहे असं म्हणतायत. बघू कधी नेऊन सोडते ते. आता कणकवलीला भेटूया. आता खेड येणार आहे, कणकवलीला भेटू. मंडळी, अखेर 11 वाजून 20 मिनिटांनी मी आत्ता कणकवली स्टेशनावरती उतरलेलो आहे. फक्त 10 मिनिटं ही गाडी लेट झालेली आहे.
5 तास आणि 40 मिनिटात 100च्या ॲव्हरेज स्पीडनी आम्ही दादरहून कणकवलीला पोचलेलो आहोत. तेव्हा आता इथून आपण आपल्या घरी जाऊया. मंडळी, हे आहे कणकवली रेल्वे स्टेशन आणि हा खाली उतरण्याचा मार्ग आहे. वर येण्यासाठी इथे सरकता जिना आहे, पण खाली उतरण्यासाठी नाही आहे. बऱ्याच वेळा लोकांना याचा अंदाज येत नाही आणि मग धडपडतात आणि मग हा जिना बंद असतो. आत्तापर्यंत 15पैकी 8 वेळा तरी हा जिना मला बंदच मिळालेला आहे. असो, हे कणकवली रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनावरती स्वागत करतायत आणि हे आहेत कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते. अतिशय सुंदर असं हे रेल्वे स्टेशन बनवलेलं आहे. हे बघा, छान बनवलेलं आहे. हे इथे एक देऊळ आहे, अजून त्याच्यामध्ये काही स्थापना झालेली नाही आहे. हे रेल्वे स्टेशन बाहेरून बघितल्यावर विमानतळाचा भास होईल. पलीकडे चांगलं पार्किंग आहे. हा रिक्षा स्टँड आहे आणि आता आपली गाडी येईल आपल्याला घरी घेऊन जायला. तेव्हा चला आपल्या घरी. मंडळी, ही आमची गाडी मला सोडून गेलेली आहे आणि अखेर 12:15 वाजलेले आहेत. 1 तासाने मी बरोबर आमच्या घरी आलो आहे. हा जो रस्ता गेलेला आहे हा रस्ता वेंगुर्ल्याला जातो. इथून 20 किलोमीटर वेंगुर्ला आहे आणि हा रस्ता इकडे सावंतवाडीला जातो. इथून 8 किलोमीटर सावंतवाडी आहे. आमचं हे जे घर आहे हे मुक्काम दांड्याचे गाळू, आकेरी, तालुका कुडाळ. कुडाळ वेंगुर्ला आणि सावंतवाडी यांच्या सीमेवरती हे आहे. इकडून कुडाळ आहे 12 किलोमीटर आणि हे आहे आपलं घर, होम स्वीट होम. याला मी श्रीरंग नाव दिलेलं आहे. आता आपण घरी जाऊया. मला आमचा बाळू जेवण घेऊन येईल एक तासाभराने. त्यानंतर मी जेवून, हे बघा, हे सगळी जास्वंद ही आपली आहे. इथून ही पायवाट आहे आपल्या घराकडे जायला. हे सगळं आपलं ही आंब्याची झाडं वगैरे आपलीच आहेत. हा वरती मुख्य रस्ता आणि हे खाली आहे आपलं छोटंसं घर. मी आता पहाटे 4 वाजताना उठलोय, त्यामुळे मी आता जेवून झोपणार आहे. हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बघा, ही खाली इथे आपली विहीर आहे. हे वर गच्चीत जायला गच्चीवर पत्रे घातलेले आहेत. हे बाजूला आहे हे भटजी म्हणजे धोपेश्वरकर यांचं घर आहे. पुन्हा कधीतरी घराच्या आतून टूर तुम्हाला घडवेन, तेव्हा मी इथेच थांबतोय. पुढले 3 दिवस तरी एसटीनी आपण फिरणार आहोत आणि आजूबाजूचे काही गावं एक्सप्लोअर करणार आहोत. त्याचे व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा विचार आहे. बघू काय जमतंय ते. धन्यवाद.